satya मंजूची लव्ह स्टोरी होणार नव्याने सुरू. satya manju पुन्हा एकदा पडणार एकमेकांच्या प्रेमात. इन्स्पेक्टर मंजू मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते, तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळाले. satya मंजूमध्ये दुरावा सुद्धा बघायला मिळाला आणि आता या सगळ्यानंतर फायनली satya आणि manju पुन्हा एकदा एक होणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. नववर्ष satya मंजूसाठी खास ठरणार आहे आणि फायनली satya आणि manju एकमेकांच्या जवळ येणार आहेत. प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळते की manju नव्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी घराची सजावट करताना दिसते आणि तेव्हाच मात्र मंजूचा तोल जातो आणि तिथे पोहोचतो satya तिला सावरण्यासाठी. त्यानंतर manju सत्याच्या मिठीतच पडते. satya तिला सावरतो आणि त्यानंतर तिचं सौंदर्य बघून तिला म्हणतो की वाघमारे, आज खरंच तुम्ही खूप छान दिसताय. यावर मंजूही त्याला म्हणते की तूही छान दिसतोयस. यातूनच त्यांच्या प्रेमाची एक नवी कळी फुलताना दिसते. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की satya मंजूसाठी हे नववर्ष किती खास ठरणार आहे आणि पुन्हा एकदा satya मंजूची लव्ह स्टोरी कशी सुरू होणार आहे. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.